आपल्याला आता 5ची ओळख व 5 या अंकाचे लेखन कसे करतात ते पाहायचे आहे. पहा, या चित्राचे निरीक्षण केले तर आपल्याला वरती या ठिकाणी 5 मोठे डबे दिसतील, त्याच्या खाली 5 छोटे डबे दिसतील. त्यानंतर पहा, त्याच खाली आपल्याला 5 या ठिकाणी कप दिसतील आणि या किचनवरती 5 बटाटे देखील आपल्याला ठेवलेले दिसतील. म्हणजेच या चित्राचे निरीक्षण केल्यानंतर आपल्याला पहा 5 हा अंक या ठिकाणी ओळख करून घ्यायचा आहे. पहा, आपल्या हाताची एका 5 बोटे असतात. किती बोटे असतात? 5 बोटे असतात. एका हाताची 5 बोटे. किती बोटे असतात आपल्या एका हाताला? 5 बोटे असतात. पहा, आता मी या ठिकाणी चित्र काढणार आहे. ती चित्रे किती आहेत ते तुम्हाला काय करायचं आहे, मोजायचे आहेत आणि सांगायचं आहे. मी रॉकेटचं या ठिकाणी चित्र काढत आहे. पहा, या चित्रामध्ये एकूण मी 5 रॉकेट काढलेले आहेत. आता पहा, मी या ठिकाणी पेनाचं चित्र काढत आहे. आता या चित्रामध्ये किती पेन या ठिकाणी काढलेले आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे. पहा, या चित्रामध्ये एकूण मी 5 पेन काढलेले आहेत. म्हणजेच 5 हा अंक अशा पद्धतीने असतो, तर त्याचे लेखन पहा अशा पद्धतीने केले जाते आणि आपल्या पुस्तकामध्ये 5 हा अंक अशा पद्धतीने पहा गिरवायचा आहे. आता आपण एक चित्र पाहणार आहोत. पहा, या चित्रामध्ये पहिल्यांदा आपल्याला 5 मणी दिसतील. दुसरे चित्र आहे, याच्यामध्ये 5 टोप्या आपल्याला दिसतील. तिसऱ्या चित्रामध्ये 5 भोवरे आहेत आणि चौथं जे चित्र आहे याच्यामध्ये 5 फुले आहेत. म्हणजेच 5 हा अंक अशा पद्धतीने.